आपल्या गावाकडील माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारंग. तेलाची बाटली घ्यायची टाकून दिलेली, त्याला असं कागदी प्लास्टिक चिटकून घ्यायचं. मग चिटकवल्यावर असं तयार होईल ती. परत एमसील घ्यायचं, एमसीलला असं चिटकवून घ्यायचं. चिटकवून घेतल्यावर असं चाकून कापून घ्यायचं. त्या आकार द्यायचा. आकार देत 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 केसाचे केस लावायचे, अशी कलर द्यायचा बाटलीला. कलर दिल्यावर असा चेहरा हे काढायचा. कलर देत तसं चालू ठेवायचं. मग पुन्हा काय करायचं, आपण जे काढले का बाहुली, त्याला सगळा कलर करायचा बघा असा वर केसाला का बरेचसे हो चौकास काम करत करत काम. हा मार्कर घेऊन त्याला डोळं काढायचं बाहुलीला. बाहुलीला डोळं काढलेला आपण लेस आहे का, लेस अशी लावून घ्यायची केसाला, ही कडाला ही लावून घेतल्यावर असं टिकल्या लावायच्या बघा. टिकल्या लावून हिरवा कलर द्यायचा. चमकी टाकायची बघा. चमकी टाकून ही बाहुली असं तयार होईल बघा. सुंदर अशी बाहुली आपली.